श्री क्षेत्र गाणगापूर येथे दत्त जयंतीला भाविकांची मोठी गर्दी जमली होती. दत्तगुरूंचा पाळणा कार्यक्रमास महाराष्ट्रासह विविध राज्यातून भक्तांनी हजेरी लावली होती. दत्त जन्मोत्सव निमित्त मंदिरात पहाटे 3 वाजता काकड आरती तसेच 5:30 वाजता दत्तगुरूंच्या पादुकांची आरती करण्यात आली. दुपारी 12 वाजता पाळण्याचा कार्यक्रम पार पडला. यानंतर माधुकरी, अन्नदान, नैवेद्य दाखवणे अशा विविध कार्यक्रमांना भाविकांनी गर्दी केली होती.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे,
सुकुमारा
दत्तात्रय अवतारा,
बाळा जो जो रे.
हा सोहळा पार पाडण्यासाठी देवस्थानचे सेक्रेटरी विशाल पुजारी, सचिन पुजारी, प्रसन्न प्रकाश भट्ट पुजारी, प्रख्यात पुजारी, प्रसन्न नागेश भट्ट पुजारी, किरण पुजारी यांच्यासह गावकरी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.